पन्नास हजाराचं तरी थोडेसे जाणार ना, एवढे नका जाणू, आमचेच पैसे जात ना. सकाळी तोंड घासलं तरी पैसे तुमच्या तिजोरीत जाते, चहा पेला तरी तुमच्या तिजोरीत पैसे जात, गाडीला किक मारली तर तुमच्या तिजोरीत पैसे जात, सगळे पैसे आमचे जमा होतं आणि पगार यांचा वाढतोय. दोन हजार दहा मध्ये आमदाराचा पगार सत्तर हजार होता आणि आता आमदाराचा पगार अडीच लाख रुपये झाला. निवडून आम्ही दिलं, पगार त्याचा वाढला. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढून लढून पैसे वाढतं. आता आठवा वेतन आयोग येतं, मग मजा आहे. तुम्ही राहा अठ्ठावीसशे आणि पस्तीस रुपये वाजवत जा घंटा त्या मंदिरात जाऊन, जय महादेव जय श्रीराम. एवढं म्हटलं का जमतो तुमचं. बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे. आता काय सेफ आहे भेंड? आता सेफ काय? रोज आठ ते नऊ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. अरे मोदीजी सरकार हिंदूच, हिंदुत्वाचं सरकार वरते आहे, खाली पण आहे आणि मरते पण हिंदू. लाज वाटू द्या थोडी. निवड जय श्रीरामाचा नारा घेऊन चालत नाही, प्रभू रामचंद्राचा आदर्श घेतला पाहिजे आणि ते तुमच्या कुळातही नाही मुळातही नाही चालेल. फक्त आम्ही हिंदुत्वाचं नाव घेऊन मत घेता तुम्ही. कधी इस्लाम खतरे में आ जाता है और कभी हिंदू खतरे में आता है. सच में मेरा किसान खतरे में है, पण तो उठून पेटत नाही ना रे. जातीत आहे ना तो भांडलेला. जाती पातीत भांडत राहिला म्हणजे बरं तुमचं सगळ्यांचं. गावागावात भानगडी लावून ठेवल्या. टीव्हीवर पाहिलं नाही, मीडियावर, तर आता रामदासन परब संपला, आता एक नवीन शोधन ते. यानं काय म्हटलं त्यानं काय म्हटलं, जोड्या लावून होय का? ते मधात ते पराडकर आणि जयंतराव पाटलाची कुस्ती दाखवली, चार दिवस यानं तसेच घेतले. राहिला आमचं ते पेंडिंग, तिकडे वाद गेलं ते. हे तुम्हाला घुमवतात, हे मीडियावाले लय भारी आहे, हे कॅमेरावाले भारी नाही आहे. याचे वरचे बसले आहे ना, हे तुमचे नाही आहे सांगतोय, हे अर्धे सगळे अरबपती आहे. हे कोण विचारतोय? यानं किती काही इकून पाठवलं तर दाखवायचं काय ते ठरवतं ना, याच्या हाती काही नाही आहे. ह्या कॅमेऱ्यावाल्याला पगार विचारा किती भेटते, दहा हजार पंधरा हजार. हे पत्रकारांना तरी थोडा बरा असं, कायच्यातच काही नाही ना, पेन्शन आहे ना काही नाही. यांची बातमी याच्या मीडियावर येत नाही, एवढे वांदे आहे यांची. मी सभागृहात बोलत होतोय का बा तुम्ही सगळे मीडियावाले, कॅमेऱ्यावाल्याचं काय रे, त्या पत्रकाराचं काय रे, त्याचं भविष्य काय, तुम्ही किती पैसे कमावले या मीडियावालेनं? काढू का सगळे बाहेर? सगळा अरबपतीवाल्यांच्या हाती मीडिया गेलाय, तुमच्या हाती काय? ते व्हॉट्सअप आणि युट्यूब पाहत जा, टाकत जा, त्याच्यातही ते ना दुसऱ्या बायाचे काही खेळणे, ते मटण असं केलं, डाळ भाजी अशी केली, याच्यात जास्त चालू असतं. शेतकरी किती लुबडत डुबला ते पण दिसत नाही. सारख्या बातम्या, रामदासजीनं असं म्हटलं, परबनं असं म्हटलं, पराडकरनं असं म्हटलं, जयंतरावनं असं झालं, हे उठले ते बसले, आता जागे होते, उठा, दाखवा त्याचे तोंड सगळे. आम्ही मरतोय तर काही नाही.
I love Mohammed म्हटलं तर दंगल होतं. साडेसहा लाख शेतकरी मेला तर गावही बंद राहत नाही. वार शेतकरी कहा का किसान है ये? कहा से आया है? जातीच्या नावानं पेटायला वेळ लागत नाही आणि इथं पेटलंय तरी पेटत नाही. वा, कसं होणार आहे आमचं चांगलं? आज कर्जा माग कर्ज आमच्या अंगावर होतंय आणि पैसे नाही म्हणून सांगतोय. तुमच्या अंगावर कर्ज आहे का? इथे एकही कर्जबाजारी शेतकरी नाही आहे. हात वरती करा बरं, सगळे मस्त. आणि एकही नका येऊ आंदोलन आले, घरीच वाट पाहायचा टीव्हीवर, झाली काय तर माफ. असे अर्धे शेतकरी आहे, त्याला जाऊ दे रे, आपण बस घरी. या बायकोच्या गळ्यात हात टाकून टीव्ही पाहिजे, झालं काय माफ? हा कठीण काम आहे. पण शेतकऱ्याची लढाई लढणं म्हणजे वांदच आहे हो सगळा. ते शरद जोशी साहेब लढता लढता गेले, साडेतीन लाख रुपये पगार होता विदेशात, तुमच्यासाठी अवघा महाराष्ट्र पालखा घातला, पाया खाली घातलाय. जोशी नावाचा माणूस शेतकऱ्यासाठी लढत होता, पवारने लढत होता, जोशी लढत होता, भरणेने लढत होते, जोशी लढत होते, कडू लढत होता, जोशी लढत होता. ज्याच्याकडे एक एकर जमीन नव्हती तो तुमच्यासाठी लढत होते. गोळीबार झाला, अंगावर गोळी घेतली, रक्त बांबळ झाले, आयुष्यात लढणं थांबवलं नाही. घरची बायको आत्महत्या करून मेली आणि शेतकऱ्यानं मात्र हिंगणघाटले पाळलं. अशी नालायक हो आम्ही, कारण तो जोशी होता म्हणून मत मारला नाही. तुम्हाला जातीचे पाहिजे ना, आपल्या जातीचा पाहिजे, लुटणारा असला तरी. थोडी लाज लज्जा काहीच राहिली नाही. सामान्य सांगा चांगल्या कार्यकर्त्याचं जग संपलं, सगळं संपलं. जात दाखवा नाही तर पैसा फेका, विषय संपला राजकारणाचा. काय चांगलं राज्य आहे? धाक नाही राहिला सरकारवर. एक तर मशीन खरेदी करून घेतला सालेनं, किती काय रोज झाला तर बटन आपल्याच ताब्यात आहे. मी तर म्हणतो निवडणुका आता निवडणुकीच्या कार्यालयात झाल्याच नाही पाहिजे, जिल्हा परिषदच्या शाळेत तुमच्या बीजेपीच्याच कार्यालयात ठेवत जा आणि तिथंच बटन दाबत जा, सांगत जा झालं मतदान, आले जिंकून. धाकच नाही आहे. लोकशाहीतला कणा आहे, लोकशाहीतला मतदान हे कणा आहे, आणि लोकशाहीतला कणा जर मेला तर लोकशाही काय फायद्याची होते? इथे तुमच्या मताला किंमतच राहिली नाही. लागेल तशा पद्धतीने आम्ही पाहतो खेळ खंडोबा चालू आहे. माझ्या मतदारसंघात तेरा हजार मतं, चौबला चार वेळा, चार वेळा, चार वेळा, चार पाच वेळा किती जणांना मतदान केलं, त्या चारही जणांना मतदान केलं काय हे विचारायला आम्ही एसडीओत माहितीचा अधिकार टाकला. ते म्हणे आम्हाला देण्याचा आदेश नाही, कोर्टात जावं लागेल, कोर्टाचा आदेश द्या. कोर्टाचा माहितीच आहे कोणाचा आहे तुम्हाला तर.